नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनामाचा जो तिसरा श्लोक आहे त्या श्लोकाचा आणि त्यामधील नामांच्या अर्थाचा विचार केला. ह्या व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनामाचा जो चौथा श्लोक आहे त्या श्लोकामध्ये येणाऱ्या नामांचा थोडक्यात विचार करणार आहोत. आपणास तर माहीतच आहे, विष्णू सहस्रनाम हा अतिशय गहन विषय आहे. त्यामधलं प्रत्येक नाम आहे ते लाक्षणिक आहे आणि विभिन्न अर्थांनी नटलेलं आहे. या प्रत्येक नामाच्या अर्थाची उकल करायची, तो अर्थ संक्षेपाने आपणासमोर सांगायचा आणि हे अतिशय कठीण काम आहे. आणि मी तर एक सामान्य, यत्किंचित सामान्य मनुष्य आहे. संत ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीतेचं निरूपण करताना म्हणाले होते, ऐसे अपार कवणे कवळावे, परमतेज कवणे ढवळावे, गगन मुठी सुवावे मशके केवी. संत ज्ञानेश्वर माऊलींसारखी विभूती जर असं म्हणू शकते तर माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला हे अतिशय कठीण काम आहे आणि हे काम पूर्ण करण्याकरता आपल्या प्रोत्साहनाची आणि आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. आपणास जर व्हिडिओ आवडला तर त्याला नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि आपणास अजून एक विनंती आहे, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णू सहस्रनामाचा जो चौथा श्लोक आहे तो याप्रमाणे आहे. सर्वः शर्वः शिवः स्थाणुः भूतादिः निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः. आता यापैकी जे पहिलं नाम आहे ते आहे सर्वः. ओम सर्वाय नमः. सर्वः हे जे नाम आहे त्या नामाचे प्रामुख्याने पाच अर्थ होतात. पहिला अर्थ आहे सर्व स्वरूप, दुसरा अर्थ आहे सर्वज्ञ, तिसरा अर्थ आहे सर्वत्र, चौथा अर्थ आहे सर्वदा आणि पाचवा अर्थ आहे सर्वशक्तिमान. आता या अर्थांचा आपण क्रमाने विचार करूया. पहिला अर्थ आहे सर्व स्वरूप. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की परमेश्वर परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू हे सर्व स्वरूप आहे. संपूर्ण चराचर सृष्टीमध्ये ज्या काही सजीव आणि निर्जीव गोष्टी विद्यमान आहेत ती सर्व स्वरूप परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंचीच आहेत. या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे काही ग्रह आहेत, तारे आहेत, ती देखील परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप आहेत. या अर्थी सर्व स्वरूप या अर्थी सर्व हे नाम इथे आलेलं आहे. पुढचा अर्थ आहे सर्वज्ञ. सर्वज्ञ म्हणजे काय? सर्वं जानाति इति सर्वज्ञ. जो सर्व काही जाणतो त्याला सर्वज्ञ म्हणतात. आता या सर्वज्ञ नामाचा अर्थ समजून घेताना आपल्याला भगवान या शब्दाचा जो दुसरा अर्थ आहे तो समजून घ्यायला लागेल. एक सुभाषित आहे, उत्पत्तिंच विनाशं च भूतानाम आगतिम गतिम वेत्ति विद्याम अविद्याम यः स वाच्यो भगवानिति. म्हणजे सर्व जीवमात्राची उत्पत्ती, तिचा विनाश आणि सर्व भूतमात्रांचं विश्वामध्ये विविध स्वरूपांमध्ये येणं आणि जाणं, आणि त्याचप्रमाणे अविद्या आणि विद्या यांच्यात जो फरक आहे तो जाणणं, हे सर्व काही ज्याला शक्य होतं, हे सर्व काही जो जाणतो त्याला भगवान असं म्हटलं जातं. आणि या अर्थी सर्व काही जाणणारे या अर्थी परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंप्रती सर्वज्ञ या अर्थी सर्वहा हे नाम आलेलं आहे. आता या नामाचा तिसरा अर्थ आहे सर्वत्र, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑमनिप्रेझेंट असं म्हणतो. संपूर्ण विश्वामध्ये सर्वदा सर्वत्र विद्यमान असणारे जे परमेश्वर परमात्मा श्रीहरी विष्णू आहेत त्यांना सर्वत्र या अर्थी सर्वहा हे नाम आलेलं आहे. प्रत्येक पेशीमध्ये, प्रत्येक अणुरेणूमध्ये परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंचं अस्तित्व आहे असं हे नाम दर्शवतं. आता चौथा अर्थ आहे, आपण तीन अर्थ पाहिले, सर्व स्वरूप, सर्वज्ञ, सर्वत्र. आता चौथा अर्थ आहे सर्वदा. म्हणजे काय, तर जे तिन्ही काळ आहेत, भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं भूत भव्य भवत प्रभू असं परमेश्वराचं नाव आहे. तोच अर्थ इथे आहे की सर्वदा सर्वत्र विद्यमान असणारे, सर्वदा सर्व काळांमध्ये विद्यमान असणारे जे परमेश्वर आहेत ते श्री हरी विष्णू म्हणजे सर्वहा. आणि जो शेवटचा अर्थ आहे तो आहे सर्व शक्तिमान. आपणास तर माहीतच आहे की परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णू हे सर्व शक्तींनी संपन्न आहेत, त्यांच्यापेक्षा शक्तिमान असं जगामध्ये दुसरं काही नाही, ते एकमेव आणि अद्वितीय आहेत. या अर्थी देखील सर्व शक्तिमान या अर्थी देखील सर्वहा हे नाम इथे आपल्याला दिसतं. आता पुढचं नाम आहे शर्वहा. शर्वहा या शब्दाचा अर्थ याप्रमाणे होतो, शीर्णम करोती किंवा शीर्णम कुरुते इति शर्वहा. म्हणजे काय, तर जो विनाशाचा कारक आहे, जो संहाराचा कारक आहे त्याला शर्वहा ही संज्ञा वापरलेली आहे. आपणास तर माहीतच आहे, भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला महाभारतातील रणभूमीवरती जे महाभारतामध्ये विष्णू सहस्रनाम सांगितलं तीच आहेत भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नावं. आणि भीष्म पितामह हे नक्की जाणत होते की महाभारतामध्ये कुरुक्षेत्राच्या भूमीमध्ये जो काही संहार होत होता, जे काही दुष्टांचं निर्दालन होत होतं, त्या सर्वाला कारणीभूत परब्रह्म परमात्मा विष्णू अवतार भगवान श्रीकृष्णच होते. भगवान श्रीकृष्णच या सर्व विनाशाच्या मागे कारणीभूत होते. सर्व दुष्टांना पीडा देणारे म्हणून त्यांना जनार्दन असं देखील म्हटलं जात होतं. सर्व दुष्टमात्राला, सर्व दुर्जनांना पीडा देणारे, त्यांचं निर्दालन करणारे म्हणून जनार्दन अशी संज्ञा भगवान श्रीकृष्णांकरता वापरली जात होती.
भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये म्हटलेलंच आहे, कालः अस्मि लोके क्षयकृत प्रवृद्धा, सर्व विनाशाचा कारक देखील मीच आहे, असं परब्रह्म परमात्मा भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणताना आपल्याला दिसतात. आणि संहार करणारा या अर्थी शर्वः हे नाम भगवंताप्रती इथे वापरलेलं आहे. पुढचं नाम आहे शिवः. आता शिव याचा एक अर्थ तर आपण जाणतो, भगवान शिवशंकर, कैलासवासी भगवान शिवशंकर. परंतु शिव शब्दाचा प्रामुख्याने अर्थ आहे कल्याण, शुभ, मंगल. या संपूर्ण विश्वामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडत आहेत, जे काही कल्याणकारक घडत आहे, जे काही शुभ आहे, जे काही मंगल आहे, ते सर्व काही परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूच आहेत, असं शिव हे नाम दर्शवतं. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षः मंगलम मधुसूदनः असं भगवान श्रीहरी विष्णूंचं वर्णन केलं जातं. सर्व काही मंगल करणारे, सर्व काही मंगलाला कारणीभूत असलेले आणि स्वतः मंगलमूर्ती असलेले भगवान श्रीहरी विष्णू आहेत असं हे नाम दर्शवतं. पुढचं नाम आहे स्थाणु. स्थाणु हा शब्द स्थिरता दर्शवतो. स्थाणु म्हणजे जो स्थिर आहे, जो कधीही हलत नाही, जो कधीही आपल्या मूळ स्थितीपासून ढळत नाही, तो स्थाणु. भगवद्गीतेमध्ये एक सुभाषित आहे, दुःखेष्वनुद्विग्न मनः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भयक्रोधः स्थितधीर मुनिरुच्यते. म्हणजे ज्याला दुःखामध्ये विषाद वाटत नाही, जो सुखामुळे हुरळून जात नाही आणि जो राग क्रोध यांच्यापासून अलिप्त झालेला आहे, त्याला स्थितधीही मुनी असं म्हटलं जातं, त्याला स्थिरबुद्धी असं म्हटलं जातं. ज्यांनी भगवद्गीता सांगितली ते श्री विष्णू अवतार भगवान श्रीकृष्ण हे स्वतः स्थिरबुद्धीचं उत्तम उदाहरण आहे. आणि या अर्थी स्थिरबुद्धी या अर्थी स्थाणुः हा शब्द इथे वापरलेला आहे. स्थाणुः या शब्दाचा अजून एक अर्थ आहे आणि तो आहे जडत्व, म्हणजे इनर्शिया. कुठल्याही वस्तूला किंवा कुठल्याही प्राणीमात्राला आपल्या मूळ स्थितीमध्ये राहण्याची एक जी प्रवृत्ती प्रदान केलेली आहे निसर्गाने, त्याला जडत्व किंवा इनर्शिया असं म्हटलं जातं. आणि ह्या प्रवृत्तीचे कारक देखील स्थाणुः भगवान श्री हरी विष्णूच आहेत असं इथे दर्शवलेलं आहे. आत्तापर्यंत आपण नामं पाहिली सर्वः, शर्वः, शिवः, स्थाणुः. पुढचं नाम आहे भूतादिही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं परब्रह्म परमात्मा भगवान श्री हरी विष्णू हे सर्व सृष्टीचे उत्पत्तिकारक आहेत. त्याचप्रमाणे आपल्या भोवती ज्या काही सजीव गोष्टी दिसत आहेत, जे काही प्राणी मात्र आहेत, आपण स्वतः मनुष्य मात्र आहोत, आपल्या सर्वांची उत्पत्ती करणारे तेच परमात्मा श्री हरी विष्णू आहेत. या अर्थी भूतादिही म्हणजे सर्व प्राणीमात्रांच्या सुरुवातीला जो विद्यमान होता तो, अशा अर्थी भूतादिही हे नाम परमात्मा भगवान श्री हरी विष्णूंप्रती वापरलेलं आहे.
पुढचं नाम आहे निधिः अव्ययः. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जर आठवत असेल तर आपण अव्यय या शब्दाचा अर्थ पाहिला होता. व्यय म्हणजे विनाश पावणे, नष्ट होणे, कमी होणे आणि ज्याचा व्यय होत नाही तो अव्यय. या अर्थी अव्यय हे नाम मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. आता निधिही आणि अव्यय म्हणजे कधीही खर्च न होणारा, कधीही कमी न होणारा, कधीही क्षय न होणारा असा निधी. निधी म्हणजे भंडार, निधी म्हणजे संचय आणि निधी म्हणजे आधार. परमेश्वर परमात्मा भगवान श्री हरी विष्णू हे सर्व शक्तींचे भंडार आहेत, सर्व शक्तींचे आश्रयस्थान आहे, सर्व शक्तींचा संचय आहे. त्याचप्रमाणे अष्टैश्वर्य आणि सर्व काही मंगलकारक गोष्टी यांचं ते भांडार आहे, यांचा ते संचय आहे. या अर्थी निधी अव्ययः असा शब्द इथे वापरलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे सुभाषित नक्कीच माहीत असेल. विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम विद्या भोगकरी यशस्सुखकरी विद्या गुरूणाम गुरुः विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परम दैवतम विद्या राजसु पूज्यते नहि धनम विद्याविहीनः पशुः. भर्तृहरींनी लिहिलेलं हे सुभाषित मराठीमध्ये देखील आपल्याला दिसतं. विद्या हे पुरुषास रूप बरवे की झाकले द्रव्य ही विद्या भोग सुकीर्तिदायक पहा ते मान्य मान्यांसही. विद्या बंधू असे विदेश गमनी, विद्या बंधू असे विदेश गमनी, विद्या महादेवता विद्या पूज्य नृपासहा नर पशु ती वेगळा तत्वता. विद्या जेव्हा एकाकडून दुसऱ्याला दिली जाते तेव्हा ती कधीही विनाश पावत नाही, किंबहुना त्या विद्येची उजळणी होत असल्यामुळे तिचं विवर्धनच होतं, तिच्यामध्ये वाढच होते आणि ही सतत वाढत जाणारी, कधीही क्षय न होणारी विद्या, हे जे विद्यारूपी धन आहे ते देखील परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. या अर्थी देखील निधी अव्ययः हे नाम आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंप्रती विष्णू सहस्रनामामध्ये आलेलं दिसतं. आपण आत्तापर्यंत नामं पाहिली, सर्वः शर्वः शिवः स्थाणुः भूतादिर्निधिरव्ययः. पुढचं नाम आहे संभवः. संभव म्हणजे काय तर उत्पन्न होणे. त्याचा दुसरा अर्थ असा होतो स्वतःतून स्वतःला उत्पन्न करणे. आपल्याला भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे तो नक्कीच माहीत असेल. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान श्रीकृष्णांनी दिलेलं हे सार्वकालिक वचन आहे की जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती धर्माचा क्षय होईल, धर्माला त्रास होईल आणि दुष्टांचं विवर्धन होईल, त्यावेळेला दुष्टांचा संहार करण्याकरता आणि धर्माचं संरक्षण करण्याकरता मी स्वतः स्वतःला निर्माण करीन. संभवामी युगे युगे, युगायुगांमध्ये मी स्वतःच स्वतःची उत्पत्ती करीन धर्म संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या निर्दालनासाठी, असं भगवंतांनी दिलेलं वचन आहे. आणि जो स्वतःच स्वतःतून स्वतःची उत्पत्ती करतो त्याला संभव असं नाम विष्णू सहस्रनामामध्ये वापरलेलं आहे.
पुढचं नाम आहे भावनः. आपण भावनः हे नाम पूर्वी पाहिलेलं आहे, आपणास मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आठवत असेल. भावनः हे नाम दोन अर्थी आलेलं आपल्याला दिसतं. पहिला अर्थ आहे सत्ता. भगवंताची सत्ता सर्वत्र विद्यमान आहे, या अर्थी भावनः हे नाम आहे. आणि दुसरा अर्थ आहे सर्व प्राणीमात्रांना, मनुष्यमात्रांना ज्या काही भावना निर्माण होतात त्या सर्व भावना परमेश्वर भगवंताचं स्वरूप आहे, या अर्थी देखील भावनः हे नाम इथे आलेलं आपल्याला दिसतं. पुढचं नाम आहे भर्ता. भर्ता म्हणजे जो धारण करतो तो. श्रीहरी विष्णूंचे तिसरे अवतार वराहमूर्ती यांनी आपल्या दाढेवरती पृथ्वीला उचलून घेतलं होतं. जी पृथ्वी सर्व जीवमात्राला, चराचर सृष्टीला धारण करते, त्या पृथ्वीला जे धारण करतात शेष स्वरूपामध्ये आणि वराह स्वरूपामध्ये, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना भर्ता असं नाम इथे वापरलेलं आहे. जो सर्व प्राणीमात्रांना उत्पत्ती केल्यानंतर धारण करतो आणि त्यांचं पालनपोषण करतो त्याला भर्ता असं म्हटलं जातं. योगक्षेमम वहाम्यहम असं वचन भगवंताने भगवद्गीतेमध्ये दिलेलंच आहे. जो जन्माला येतो त्या सर्व जीवमात्राच्या पालनपोषणाची जबाबदारी मी स्वतः घेतो असं भगवंताने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. या अर्थी देखील भर्ता हे नाम आलेलं आपल्याला दिसतं. आणि त्याचप्रमाणे भर्ता या शब्दाचा दुसरा अर्थ होतो पती. आपणास तर माहीतच आहे की सर्व गोपिकांनी भगवान श्रीकृष्णाला मनाने वरलेलं होतं आणि या गोपिका आपल्याला जरी स्त्री स्वरूपामध्ये दिसत असल्या तरी देखील ते अतिशय श्रेष्ठ आणि योगी मुनी होते. ही जी गोपिकांची आणि भगवान श्रीकृष्णांची रासलीला आहे ती प्रतिकात्मक आहे. जीव आणि शिव यांचं मिलन दर्शवणारी ती कृती आहे आणि त्या न्यायाने गोपिकांचे श्रीकृष्ण हे पती ठरतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्व जीवमात्रांचे परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू हे पती ठरतात. या न्यायाने देखील भर्ता हे नाम आपल्याला श्री विष्णू सहस्रनामामध्ये इथे आलेलं दिसतं. आपण आतापर्यंत नामं पाहिली सर्वः शर्वः शिवः स्थाणुः भूतादिः विधिरव्ययः संभवो भावनो भर्ता. पुढचं नाम आहे प्रभवः. प्रभवः या शब्दाचा अर्थ आहे प्रकर्षाने जो उत्पत्ती करतो. भव म्हणजे उत्पत्ती करणे, निर्माण करणे. ब्रह्मा स्वरूपामध्ये संपूर्ण सृष्टीची रचना परमेश्वर करतो. त्या स्वरूपामध्ये जेव्हा अतिशय प्रकर्षाने म्हणजे पूर्ण मनापासून एखाद्या गोष्टीची, एखाद्या जीवमात्राची, एखाद्या ग्रहाची, एखाद्या ताऱ्याची उत्पत्ती भगवंत करतो त्याला प्रभव असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे जेव्हा परमेश्वर दुष्टांच्या निर्दालनासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी दिव्य अवतार धारण करतो त्याला देखील प्रभव असं म्हटलं जातं. या अर्थाने प्रभव हे नाम श्री विष्णूंप्रती वापरलेलं आपल्याला दिसतं. आणि पुढचं नाम आहे प्रभू. प्रभू म्हणजे पालक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये गार्डियन असं म्हणतो. संपूर्ण विश्वाचे पालक भगवान श्रीहरी विष्णू आहेत. शेषशाही भगवान श्रीहरी विष्णू संपूर्ण विश्वाचे पालन करता आहेत हे तर आपणा सर्वांनाच माहीत आहे. या अर्थी प्रभू हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंप्रती इथे वापरलेलं आहे.
आणि शेवटचं नाम आहे ईश्वरः. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायामध्ये हा श्लोक आहे, ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. याचा अर्थ असा आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू ईश्वर आहे, सर्वोच्च परमेश्वर आहे, ते आपल्या शरीरामध्ये व्यापून राहिलेले आहेत, आपल्या मनामध्ये व्यापून राहिलेले आहेत, आपल्या हृदयभागी विराजमान होऊन आपल्याला विविध कर्म करण्यासाठी ते प्रेरित करत असतात. आणि त्यांनी जी माया उत्पन्न केली आहे त्या मायेमध्ये विविध विचारांच्या, विविध विकारांच्या आहारी जाऊन आपण विविध चांगली किंवा वाईट कर्म या विश्वामध्ये करत असतो आणि आपणच केलेल्या कर्मांच्या चक्रामध्ये आपण स्वतःला अडकवून घेत असतो. आणि हे जे चांगली आणि वाईट कर्म करण्याचं विधान आणि ही कर्म करण्याकरता जीवाला प्रेरित करणारी माया, या मायेमध्ये गुंतवून ठेवणे, हे सर्व काही ज्यांनी निर्माण केलं त्या परमेश्वराप्रती ईश्वरा हे नाम इथे वापरलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधील नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.